भाद्रपदाचा महिना आला, आम्हा मुलींना आनंद झाला. हेच गाणं आमच्या लहानपणी आम्ही भाद्रपद महिन्यात गात असायचो, कारण गणपती बाप्पांच्या विसर्जनानंतर दुसऱ्याच दिवशी आगमन व्हायचं ते म्हणजे आम्हा सर्व मुलींच्या आवडत्या अशा Gulabai आणि गुलोजी यांचं. यांना खरं तर Bhulabai आणि भुलोजी म्हटलं जातं, पण अपभ्रंशाने Gulabai हा शब्द Khandesh ात रूढ झालेला आहे. तर Gulabai आणि गुलोजी यांना शंकर पार्वतीचंच एक रूप मानलं जातं. यांचं वास्तव्य भाद्रपद पौर्णिमेपासून ते Kojagiri पौर्णिमेपर्यंत तीस दिवसांचं असायचं. तर ह्या तीस दिवसामध्ये आम्ही सगळ्या मुली आपापल्या टिपऱ्या घेऊन संध्याकाळी एकत्र जमायचो आणि प्रत्येकीच्या घरी पाच गाणे तरी म्हटले गेले पाहिजे असा आमचा नियम असायचा. तर पहिलं गाणं फिक्स होतं, केळीच्या पानावर उगवला दिवस, आज आमच्या गुलाबाईला कितवा दिवस, आणि जो दिवस असेल तो अंक बोलायचा आणि मग पुढचं गाणं बोलायचं आणि नंतरच्या चार गाण्यामध्ये काहीतरी व्हरायटी असायची. त्यानंतर घरात जाऊन आम्ही ही जी भाद्रपदाचा महिना आला ही आरती बोलायचो आणि त्यानंतर सुरू व्हायचा सगळ्यात टोटल धमाल खेळ, तो म्हणजे खाऊ जिंकण्याचा. तर गुलाबाईसाठी तीस दिवस वेगवेगळी खिरापत म्हणजेच खाऊ बनवली जायची. तर ज्या मुलीच्या घरी आरती असायची ती मुलगी एका बंद डब्यामध्ये तो खाऊ घेऊन यायची आणि तो डबा ती हलवायची आणि त्या आवाजावरून आम्हाला ओळखायचं असायचं की डब्याच्या आतमध्ये काय खाऊ असेल. आणि खाऊ ओळखल्यानंतर मग ती सगळ्यांना प्रसाद म्हणून खिरापत वाटली जायची. ज्या दिवशी खाऊ जिंकला जायचा नाही त्या दिवशी Gulabai Gulabai खाऊच काय, जिंकला नाही तर देऊच काय अशी म्हणण्याची प्रथा होती. आता हा सण फक्त मुलींचा जरी असला तरी मुलं खाऊ जिंकण्यात, खाऊ खाण्यात आणि आपल्या घरच्या बहिणीचा खाऊ फोडण्यात नक्कीच पुढाकार <laughs> घ्यायचे. तर गमतीचा भाग होता तो. त्यानंतर शेवटचा दिवस असायचा Kojagiri पौर्णिमेचा. ह्या दिवशी आम्ही कुणातरी एकीच्या घरी सगळे जमायचो आपापल्या गुलाबाया घेऊन, घागरा ओढणी लेहंगा चोली टाईप आमचे जे काही बेस्ट ड्रेस असायचे ते आम्ही घालायचो, नटून थटून तिथे जमायचो संध्याकाळी. त्या दिवशी मात्र आम्ही गुलाबाईचे सगळे गाणे बोलायचो आणि गुलाबाईसाठी त्या दिवशी बत्तीस प्रकारचे खाऊ असायला पाहिजे असा आमचा नियम असायचा. त्यासाठी आम्ही घरून ताट करून घेऊन यायचो आणि सगळे मिळून पैसे जमवायचो आणि विकतचा खाऊ पण आम्ही आणायचो. आमच्यापैकी एकीला श्रीकृष्ण आणि एकीला राधा ब बनवून आम्ही बसवायचो. त्या दिवशी आम्ही नाचायचो, खेळायचो, गायचो, रात्रभर जागरण करायचो. आणि Kojagiri पौर्णिमेच्या दुसऱ्याच दिवशी आमच्या घराजवळच्या तलाव किंवा तळणी जे होतं तिथे गाणे गात गात जायचो गुलाबाया घेऊन आणि गुलाबाईचं विसर्जन आम्ही करायचो. असं आमचं इतकं छान आणि रम्य बालपण होतं आणि अशा रम्य बालपणीच्या रम्य रम्य आणि अशा गोल्डन आठवणी आमच्याजवळ आहेत. आता हे सगळं कमी झालेलं आहे, पण Khandesh ात अजूनही काही प्रमाणात हा सण साजरा नक्कीच केला जातो. तर अशा होत्या माझ्या लहानपणीच्या गुलाबाईच्या आठवणी.